नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाहीकटिंग करणार आहोत. तर एलबो बाहीपासून आपल्याला गोपी बाही कशी शिवायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. दंडघेर घेतलेला आहे 6 इंच, 2 इंच मार्जिनसाठी. बाही उंची आहे आपली 10, 1 इंच आपल्याला मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा बॉक्स आहे तो काढून घेतला. कॅप हाईट घेतलेली आहे आपण 3 इंच. आपण सरळ रेष मारून घ्यायची, इथून 1 इंच पॉईंट द्यायचा आणि आपल्या बाहीला जो आहे एल्बो बाहीचा शेप आहे तो देऊन घ्यायचा. आणि इथं अशा पद्धतीने ह्या तिरक्या रेषा 2 मारून घ्यायच्या आहे. तर हे बघा, ही जी आहे आपली एल्बो बाही झालेली आहे. तर आपल्याला ह्याच बाहीपासून गोपी बाही कशी शिवायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. फुलबाहीमध्ये तर ह्याच बाहीमध्ये आपल्याला आपली बाही जी आहे ती 2 इंचानी वाढून घ्यायची आहे. पण ती कुठं वाढवायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर हे पाहू शकता, इथं जे आहे आपण 2 इंचानी आपली बाही आहे उंचीमध्ये वाढवून घ्यायची आणि ह्या पद्धतीने आपल्या बाहीला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि ह्याला जो शेप द्यायचा आहे तो आपल्याला मोठा आणि छोटा दोन्ही शेप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीत ही बाहीची पूर्ण मार्किंग झालेली आहे. आता आपण त्याची कटिंग करू. तर हा छोटासा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.